दादा नमस्कार.
नमस्कार मित्रा, नमस्कार.
अ, तुम्ही देखील या क्षेत्रामध्ये समालोचक करता, तर काय आव्हान असतं तुम्हाला?
ना आव्हानाचा तर आहेच विषय. आता काय आपली संघटना झाली, संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो आणि काय थोडंसं आता सोशल मीडिया फास्ट झालेली आहे, म्हणून नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळतात, म्हणून नवीन नवीन गोष्टी आम्ही मुंबईमध्ये थोडा प्रयत्न करतो वेगळा करण्याचा चालू आहे सध्या. आणि तो क्रेज चालू आहे. बऱ्याचशा तुम्ही पण रील्स बघत असतात, तर बऱ्याचशा ठिकाणी या व्हॉइसचा वगैरे वापर होऊन रील्स बनतात, तर त्याचा आनंद आहे, मजा येते काम करायला.
नक्कीच ना, मी बघतो ना, अ, तुम्ही तुमच्या अ, रील्सच्या मार्फत अ, मार्गदर्शन करत असता, बा आज हा मैदान, उद्या तो मैदान, पुढची जी निय नियमावली असणार ती तुम्ही ऐकवत असता सर्वांना.
हम्म, हम्म. काय माहिती आहे का, बऱ्याचशा आपल्या आता बैलगाडा मालक नवीन आहेत, म्हणून त्याच्यामध्ये सगळ्याच लोकांना कधी कधी माहिती नसतं मैदान कुठे आहे किंवा मैदानाचे अपडेट. खरं तर मैदानाचे अपडेट तुम्ही घाटावर बघत असाल, असे बरेचसे यूट्यूबर्स आहेत किंवा असे काही समालोचक समालोचक जे आहेत ते देखील प प्रत्येकी वीस मैदानाचे अपडेट देतात. मुंबईमध्ये असं होत नव्हतंच, म्हणजे अपडेट देणं म्हणा किंवा मुंबईमध्ये आपण त्या व्हॉइस मी ज्या बनवतो ते म्हणा होत नव्हतं. म्हणून मगाशीच मी सुरुवातीला सांगितलं जेव्हा सुरू केली तो मुलाखत की अपडेट राहणं किंवा प्रत्येक वेळेस अपडेट देणं खूप गरजेचं आहे आणि गाड्या मालकांना व्यवस्थित समजून सांगणं, इकडे मैदान आहे, मग त्याचे रिसर्च पेपर असतील किंवा कसा मैदान आहे, तुम्ही तर देतच असाल माहिती, मग माझं पण तो काम आहे म्हणून मी ते प्रामाणिकपणे देत असतो. आणि खरं तर त्याचं देखील मला खूप बेनिफिट झालं, कारण का बरेचसे गाड्या मालक जे आहेत नामवंत, आकाश शेठ असतील, मिलिंद शेठ वगैरे, त्यांचा तर माझा रोजचाच कॉन्टॅक्ट आहे, ते करत असतात. मग त्यांचा कॉन्टॅक्ट होऊन बाबा इकडे मैदान आहे, आपण इकडे जाणार आहोत, मग जरा सोयीस्कर पडतं बऱ्याचशा लोकांना.
नक्कीच ना, मी देखील बघतो ना, कारण का तुम्ही अ, संघटनेशी संलग्न असता, प्रत्येक वेळी संघटनेचं काय कार्य असेल तर तुम्ही असताच असता.
नाही, काय माहिती आहे का, आधी तर संघटना, कारण का संघटना जी बोलेल, जे संघटना सांगेल तेच मी करणार, कारण का संघटनेने मला बनवलेलं आहे, संघटना आहे म्हणून मी एक समालोचक आहे. संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, मी आता सगळ्यांच्याच नावाचा उल्लेख करत नाही, भाई असतील किंवा आकाश शेठ असतील, अविनाश शेठ पवार असतील, विजय शेठ असतील, विकास शेठ खानावकर, विशाल शेठ खानावकर, त्याच्यानंतर विजय शेठ वगैरे, ही सगळीच मंडळी, पप्पू शेठ वगैरे, तात्या आपले, या सगळ्यांचा मोठा एक योगदान आहे. म्हणून अगोदर जी संघटना सांगेल ते, त्याच्यानंतर समालोचक म्हणून काम करायचं. म्हणून संघटनेशी प्रामाणिक असतो मी प्रत्येक वेळेस. नवीन नवीन गोष्टी देखील संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला यावर्षी पाहायला मिळाल्या असतील. पुढल्या वर्षी तुम्हाला मी एक शब्द देतो की डिजिटल मुंबईचा जो बिंजोरचा खेळ आहे तुम्हाला पाहायला मिळेल. जी पावती सिस्टम लाईन ला लाईन लागून जी तुम्हाला ब खेळायला लागते ती तुम्हाला मोस्टली आता खूप लवकरच इझी मिळेल, कारण का ते डिझेल आपण जे प्रत्येकाला आपण जे कार्ड दिलेले आहेत सभासद कार्ड, त्या सभासद कार्डवरती त्यांचा फक्त नंबर नंबर टाकल्याच्यानंतर समजा नंबर नंबर टाकला, एक नंबर कोणाचा आहे, फॉर एक्झाम्पल मिलिंद शेठचा आहे, एक नंबरला मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ अशी त्याच्यामध्ये तुम्हाला पावती येईल आणि त्याच्यामध्ये लगेच दोन मिनिटामध्ये त्यांचा गाव असेल किंवा त्यांचा बैल असेल त्या बैलाचं नाव येईल. असं आपण सगळं डिजिटल करायला घेतलेलं आहे. फक्त सगळ्यांची जर साथ लाभली तर येणाऱ्या सीझनमध्ये तुम्हा सगळ्यांना काहीतरी नवीन या मुंबई बैलगाडी खेळामध्ये पाहायला मिळेल.
नक्कीच ना. आता तुम्ही जसे बोलले I D system, तर I D सिस्टीममध्ये पण तुम्ही लय मेहनत घेतली.
काय माहिती आहे का मित्र, आता एक जिम्मेदारी जबाबदारी आपल्यावरती दिलेली आहे. भाई आमचे मार्गदर्शक आहेत, भाई जे सांगतील ते आम्हाला करायला लागतं. म्हणून संघटना पण रजिस्टर झाली. त्याच्यानंतर भाईंकडे मी असा सहज मुद्दा घेतला होता की भाई आपण एक काहीतरी वेगळं करायला पाहिजे. आपले एक्झॅक्ट किती गाड्या मालक आहेत किंवा आपल्या बैलगाडी संघटनेशी किती गाड्या मालक आपल्याशी संघट संघटनेमध्ये एकत्र आहेत किंवा सदस्य जे आहेत ते आपल्याला माहिती पडतं. म्हणून काय झाले, आता मी तुला मग मगाशी सांगितलं की आता सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून थोडासा क्रेज जो बैलगाडीचा आहे तो वाढत चाललेला आहे. तुम्ही बघता क्रिकेटला आता थोडासा मागे टाकलेला आहे, कबड्डी असेल किंवा for example I P L पण असेल, या ज्या काही गोष्टी आहेत, या ज्या आपल्या एक करमणुकीचा एक जो भाग होता त्यांना आता थोडासा थोडा नव्हे तर बराचसा बॅकफूटला टाकलेला आपल्या बैलगाडी खेळाने. म्हणून लहान असेल मोठा असेल प्रत्येकीजण बैल बैलगाडी खेळामध्ये येतो किंवा वळतोय. म्हणून एक काहीतरी वेगळं मुंबईच्या माध्यमातून किंवा मुंबई बैलगाडी खेळामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच ना. आणि ना तुमच्या या प्रयत्नातून एक ऑनलाईन डिजिटल तुम्ही ग्रुप देखील बनवला आणि त्याच्यावरती म्हणजे कुठेतरी जो वाद असेल काय असेल तो मिटवण्याचा प्रयत्न तुमचा कायम चर्चासत्रावरती चालूच असतो.
हा जरूर. काय माहिती आहे का मित्रा, आता आधीचा जर आपण मुंबईचा खेळ बघितला आणि आताचा मुंबईचा खेळ बघितला तर आता खूप फरक झालेला आहे. कारण का अगोदर ठीक आहे भांडणांचं प्रमाण जास्त होता, आता आपण बघतोय भांडणांचा क्रमा जो प्रमाण आहे तो कमी कमी होत चाललेला आहे. त्याचं कारण असं आहे की संघटना प्रत्येकी वेळेस योग्य तो निर्णय घेते. संघटना ज्या ज्या वेळेस एखाद्या वेळेस कोणावरती अन्याय अन्याय होत असेल किंवा एखाद्या वेळेस एखादी गोष्ट चुकत असेल तर तिथे जाऊन लगेचच इंटरफर करून योग्य तो न्याय देते. आणि ग्रुपचं काय विषय, ग्रुपवरती काही काही विषय येतात, एखाद्याचा गाडीचा असेल किंवा एखादा दुसरा कुठला शर्तीचा विषय असेल तो त्या ग्रुपवरती आपण घेतोय. म्हणजे सगळे एकत्र आलेले आहेत. मग काय आपलं एक फॅमिलीसारखं झालेलं आहे बैलगाडीचं. आता आपली तुमची आणि माझी ओळख, तुम्ही युट्यूबर आहात म्हणून तुम्ही याच्यामध्ये आहात, मी कॉमेंट्री करतो म्हणून मी बैलगाडी खेळामध्ये, म्हणजे प्रत्येकजण जो आहे दूरचा असेल जेव्हा भावाचा असेल तो एकत्र आलेला आहे या खेळामुळे. म्हणून आता जरा मजा येते काम करायला पण.
नक्कीच ना. आता हे सगळं बघितलं ना तर त्यामध्ये एक एक विषय निघतो तो वेल वेल कसा काढता?
वेल एक्झॅक्ट मी आधी सुरुवातीला तर क्रिकेटची कॉमेंट्री करायचो, आजही करतो. माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस पण आहे. तो कसा आता माझा मोठा भाऊ हरेश असल्या कारणानं तोच कंपल्सरी तिकडे असतो साईडवरती, तो पूर्णच्या पूर्ण वेळ देतो म्हणून मला पूर्ण वेळ देता येतो, कारण का त्यांनी पूर्ण जिम्मेदारी जबाबदारी घेतल्या. फॅमिलीचा विषय काढायला पाहिजे नाही, पण तू विचारलं म्हणून, कारण का तो सगळा बघतो, पूर्ण घराची जिम्मेदारी, काम असेल किंवा ऑफिसचा काय काम असेल किंवा रूमचा काय काम असेल, किंवा ते एकदा शॉप आहेत म्हणजे चिकनचे, त्याचा काय काम असेल तो तोच बघतो सगळं. म्हणून मला आता निवांत वेळ देता येतो.
नक्कीच ना, तुमची आवड असल्यामुळे ना तर तुम्हाला ते का बिझनेस वगैरे तर नाही, पण कॉमेंट्री खूप आवडत असेल.
नाही, कॉमेंट्री म्हणजे काय, मागच्या वेळेस तर मी नवीन होतो तेव्हा फक्त घाटावरती असंच फक्त बघायला गेलो होतो. तिथं मोस्टली आपल्याला माईक वगैरे मिळाला नव्हता, पण जस्ट बघण्यासाठी मी तिकडे गेलो होतो. मग नंतर मला थोडं सेकंड मग या पावसाळ्यामध्येच मी दोन चार मैदानं पण घाटावर गेली. बाईंनी तिकडे कल्पना दिली, पेलवान असतील किंवा आबा शेवाळे असतील, त्यांना सांगून असं असं आपल्या इकडचा मुलगा चांगली कॉमेंट्री करतो, तिकडे तुम्ही त्याला संधी द्या किंवा बसवा. तर त्या लोकांनी पण मला सहकार्य केलं होतं. आणि मागच्या सीझनला मी दोन चार मैदानं, पुसेगावचा असेल, त्याच्यानंतर सांगलीचा असेल, मोरगावचा असेल, एक पाच सहा मैदानं जी मुंबईची झाली, आपल्या मुंबईची बिंजोरची जी मैदान तिकडे झाली ती मी केली होती, तिथं मी कॉमेंट्री केली होती.
नक्कीच ना, वरचा अनुकूलन करून ना तुम्ही बिनजोडला पण त्या प्रकारचे अं, बोलू शकता का, अनाउन्समेंट करता तुम्ही म्हणजे?
काय मोरे सरकार घाटावरती, त्या माणसाचा काय नादच नाही. त्यांना ऐकून ऐकून काय होतं, मुंबईमध्ये मी फुलवरे मामांना वगैरे मी ऐकलेलं आहे, ते लोक समजा त्यांच्या पद्धतीने प्रत्येकजण करत असतो, पण काहीतरी वेगळं पाहिजे. आता काय क्रेज आलेला आहे, काहीतरी वेगळं पाहिजे. मग तसं घाटावरती जेव्हा गाड्या सुटतात तेव्हा समजा एका दिवस आपण अनाउन्समेंट करतो, मग तो वेगळाच एक काहीतरी, समजा फॉर एक्झाम्पल अविनाश पवार किंवा मिलिंद शेट यांची गाडी असेल किंवा भाईंची असेल, तेव्हा असं गुलाल एक वेगळा होतो. बाबा डी एस पी ग्रुपवाल्यांचा सरपंच निघाला किंवा इकडे आमच्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव तात्या यांचा भुंगा निघाला, एक एक वेगळी आहे. मग गाड्या सुटल्याच्या नंतर एक बोलण्याची जी पद्धत आहे, जसं घाट्यावरती सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, कसा धुरला कसा उडतोय, हे जे शब्द आहेत ते मला वाटत नव्हतं की एवढं ट्रेंडिंगला जातील, पण सध्या तरी ते खूप ट्रेंडिंगला आहेत. आणि पुढल्या वर्षी आपण अजून काहीतरी नवीन आणणार आहोत याच्यामध्येच.
नक्कीच ना, ते पहिले घाटावरतीच बघायला भेटायचं का गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली, ते आता मुंबईला देखील बघायला भेटतं.
हो, ज्या मैदानामध्ये मी असेल त्या मैदानामध्ये जरूर, कारण का मी आपल्या इकडच्या सुट्टी मेकरला तात्या अशी पदवी दिलेली आहे. घाटावरती बापू आहे, धनावडे बापू, म्हणून आपले जे सुट्टी मेकर असतात जेवढे काय त्यांना मी बोलतो आवर्जून की तात्या गाड्या सोडा. मग ते एक तो एक जरासा मला थोडं ट्रेंडिंगला आहे. बरेचसे माझे जे मित्र आहेत किंवा बैलगाडा मालक आहेत किंवा असेच जे बघणारे आहेत ऑडियन्स, काल पण कोनगावला त्यांची फरमाईश अशी होती की ते तुम्ही जरा बोलावं, आम्हाला त्याची रेकॉर्डिंग वगैरे शूट वगैरे करायची. मग ते सगळ्यांना आवडायला लागलेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांचं प्रेम आहे, गाड्या मालकांचं प्रेम आहे, म्हणून मी आहे. म्हणून जास्त हवेत पण जाऊन जमणार नाही, व्यवस्थित आपल्या पद्धतीनं आपल्या हिशोबात राहून लिमिटमध्ये राहून आपलं काम करायचं प्रामाणिकपणे.
नक्की दादा, असंच तुम्ही काम करत राहा, एवढंच.
ओके, धन्यवाद.